दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
वंचित बहुजन आघाडीच्या नेत्या निरामय मित्रमंडळाच्या संस्थापक अध्यक्ष सौ अर्चना राहुल पंडित निर्मले यांचा वाढदिवस पूर्णा शहरात मोठ्या हर्षोल्लासात साजरा करण्यात आला. वाढदिवसानिमित्त पूर्णा शहरात मूकबधीर शाळा, सरकारी दवाखाना, रेल्वे स्टेशन परिसरातील गोरगरीब गरजूवंतांना फळ वाटप करण्यात आले. वाढदिवसानिमित्त सौ अर्चना पंडित यांना पुढील आयुष्यासाठी सर्व मान्यवरांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या, तर सर्वांचे आभार सौ अर्चना पंडित यांनी मानले. यावेळी निरामय मित्रमंडळाच्या सर्व कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले.
सब्बरोगो विनस्सतु, माते भवन्तु अंतरायो, सुखी दीघायुको भव। भवतु सब्बमंगल, रखन्तु सब्बदेवता, सबबुद्धानुभावेन सदा सोत्थी भवन्तु ते। भवतु सबमंगल, रखन्तु सब्बदेवता, सबधम्मानुभावेन सदा सोत्थी भवन्तु ते। भवतु सबमंगल, रखन्तु सब्बदेवता, सबसंघानुभावेन सदा सोत्थी भवन्तु ते। सभी सत्ता सुखी होऊ दे, सभी सत्ता सुखी होऊ दे, सभी सत्ता सुखी होऊ दे। आयुष्यमान पंडित सर आणि आयुष्यमती पंडित ताई या सर्वांचं आणि आपल्या सर्वांचंच जय मंगल हो, सर्वांचंच कल्याण हो, सर्वांनाच सुख, समाधान, शांती, धन, आरोग्य, बल लाभो, हीच मंगल भावना व्यक्त करतो. धन्यवाद.
आज आमचे अर्चनाताई राहुल पंडितराव प्राध्यापक आमचे सर, अर्चनाताईचा वाढदिवस आहे. हा वाढदिवस असल्यामुळे आपलं कर्तव्य असतं की हा जो जोडी आहे, एवढी विद्वान जोडी आहे, बऱ्याच ठिकाणी यांचे सत्कार झालेले आहेत, निस्वार्थी जोडी आहे आणि हे अशा कर्तृत्वदार कार्यकर्त्याला आज एवढे आहेत विहारामध्ये आज नाही तेवढं दान यांच्याकडून जात असतं. या रात्री भारत धम्म परिषद होती, 22वी धम्म परिषद बुद्धविहार पूर्णा या ठिकाणी होती. डॉक्टर उपगुप्त महाथेरो यांना प्रवचनामध्ये सांगितलं की आणि सत्कार केला. अर्चनाताई राहुल पंडित प्राध्यापक साहेब यांनी एक दिवसच दान देत नाही तर थोडंच देत नाहीत, हमेशा दान देणारे आहेत आणि असेच दानदाते आज आपल्या या पूर्णा परिसरामध्ये पाहिजे. नाही तर काही लोक मतलबी आहेत आणि लूज करून शनी फायदा करून घेणारे आणि फायदा करून घेऊन शनी टेबल पुसून कपडा फेकून देणारे लोक आहेत. त्याच्यामधून ही जोडी नाही. आज हे दानदाते आहेत. बुद्धविहार पूर्णा या ठिकाणी काही एक मोठा आज टेंट दिलेला आहे तिथं 1 लाख 2 लाख रुपयाचा, असा कोणी देणारा माणूस नाही. मग असे कार्यकर्ते आणि जे आमच्या अर्चनाताई पंडितचे जे जिद्द आहे, अर्चनाताई पंडितची जे जिद्द आहे या पूर्ण याच्यातून एक वेळेस त्या दोघा जोडीचं एक मन कामना आहे की एक वेळेस आम्ही तो नगरसेवक व्हावं म्हणून शनी मी आज शुभकामना देतो आमच्या अर्चनाताईला. आणि नक्कीच येणाऱ्या काळामध्ये अर्चनाताईला आम्ही भावी नगरसेविकाच म्हणून शनी आज आम्ही तिचा सत्कार केलेला आहे. आणि पुढच्या येणाऱ्या इलेक्शनमध्ये अर्चनाताईला आम्ही नक्की नगरसेविका म्हणून निवडून आणूता एवढी आज संकल्पना करतो. आणि माझ्या जोगदंड परिवारातर्फे व भारतीय बौद्ध महासभेतर्फे मी ह्या अर्चनाताई पंडित आणि पंडित साहेबाला मी माझ्या परिवारातर्फे शुभेच्छा देतो.
वंचित बहुजन आघाडीच्या परभणीच्या नेत्या अर्चनाताई पंडित यांचा आज वाढदिवस. या त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं वंचित बहुजन युवक आघाडी जिल्हा परभणीच्या वतीने त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. नक्कीच त्यांचं या परभणी जिल्ह्यामध्ये चांगलं काम आहे. पूर्णा तालुक्यामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून या पूर्णा तालुक्यातल्याच नव्हे तर या जिल्ह्यातल्या गोरगरीब जनतेला न्याय देण्यासाठी या ठिकाणी सातत्याने आमच्यासोबत काम करत असतात. नक्कीच त्यांच्या प्रयत्नाला भविष्यात यश यावं. या पूर्णा नगरपालिकेची जी निवडणूक आहे त्यामध्ये त्यांची इच्छा आहे की या नगरपालिकेच्या माध्यमातून गोरगरीब जनतेला मी या ठिकाणी न्याय दिला पाहिजे, म्हणून वंचित बहुजन आघाडीकडून इच्छुक असणाऱ्या अर्चनाताई पंडित यांना या वाढदिवसाच्या निमित्तानं या ठिकाणी शब्द देतो. ताई, वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जर आपल्याला या ठिकाणी AB form मिळाला तर नक्कीच वंचित बहुजन युवक आघाडी मोठ्या ताकदीनं आपल्या पाठीशी उभं राहून आपल्याला या ठिकाणी लवकरच नगरपालिकेच्या माध्यमातून नगरसेविका या ठिकाणी वंचित बहुजन युवक आघाडी केल्याशिवाय शांत राहणार नाही असा शब्द या ठिकाणी देतो. त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.
आज पूर्णा शहरामध्ये तुमचा वाढदिवस हर्षोल्लासात साजरा करण्यात आला, काय सांगाल?
शांतीचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध, माता जिजाऊ, माता रमाई, माता अहिल्या, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मी त्रिवार वंदन करते. आणि जे माझ्या बड्डेनिमित्त शामराव काका, माझे पप्पा, सर, भाऊ यांचं मी मनपूर्वक आभारी आहे. आणि छोटासा काय असना पण माझा बड्डे काकांनी खूप सुंदर प्रकारे केला, त्याबद्दल खरंच काका मी तुमचे खूप आभारी आहे. आणि माझ्याबद्दल जे शब्द तुम्ही बोललात ते म्हणजे माझ्यावर तुम्ही एवढा मोठा भार टाकला आता सध्या की तो भार नाही का असं एक ओझा असते डोक्यावर असं की त्यावेळेस आपल्याला एक जिम्मेदारी दिली आपल्याला ती, आणि ती जिम्मेदारी माझ्याच्यानं शक्य होईल तेवढी मी पार पाडण्याची प्रयत्न करेल. आणि माझ्या
वाढदिवसानिमित्त कुठले कुठले उपक्रम राबवण्यात आले?
वाढदिवसानिमित्त आज मूकबधीर शाळेमध्ये फळदान करण्यात आलं, आपलं सिव्हिलमध्ये फळदान करण्यात आलं.
रेल्वे स्टेशनला सुद्धा फळदान करण्यात आलं आणि माझे जे निरामय मित्रमंडळ आहेत त्या मित्रमंडळाने पण खूप मला सहकार्य केलं. बाबासाहेबांच्या पुतळ्याला मी हार घातला. विहारामध्ये सुद्धा फळदान केलं. भिक्खू संघांना चिवरदान केलं. माझ्या वाढदिवसानिमित्त फेसबुक, इंस्टाग्राम, व्हॉट्सअप उपस्थितीमध्ये आणि सर्वांनी जे वाढदिवसाच्या शुभेच्छा जो वर्षाव माझ्यावर केला आहे वाढदिवसाचा, त्यानिमित्त मी सगळ्यांचे मनपूर्वक आभारी आहे. जय भीम, जय महाराष्ट्र.